ॐ राम कृष्ण हरी.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 15 पुरुषोत्तम योग, ऑडिओ क्रमांक 12, अभंग चरण 853 ते 907. अर्जुनानं भगवंतांना त्यांचं निरुपाधिक स्वरूप कसं आहे ते विचारलं. तेव्हा भगवंत श्लोकात आधी दोन उपाधी सांगतात की या लोकी क्षर आणि अक्षर असे दोन पुरुष आहेत. सर्व भूतमात्र म्हणजे क्षर पुरुष, तर कूटस्थ तो अक्षर पुरुष. नंतर निरुपाधिक स्वरूप सांगताना म्हणतात की उत्तम पुरुष या दोन पुरुषांपेक्षा भिन्न स्वरूपाचा आहे, त्यालाच परमात्मा असं म्हणतात. त्यानेच तिन्ही लोकात प्रवेश करून सर्वांना धारण केलेला आहे आणि त्यांचा तो पोषणही करतो. क्षरपुरुष. क्षरपुरुष कोणाला म्हणायचं? तर क्षर हा सर्वांनी भूतानी, सर्व भूतमात्रे म्हणजे क्षरपुरुष आणि कूटस्थ क्षर उच्यते, आणि कूटस्थाला म्हणजे जीवाला अक्षर पुरुष असं म्हणतात. तर परमात्मा हा उत्तम पुरुष आहे. शंकराचार्यांनी यावर टीका करताना म्हटलं आहे की समुदाय रूपात पृथक असणाऱ्या दोन भावांना संसारात पुरुष असं म्हटलं जातं. त्यातील एक समुदाय क्षीण होणारा आहे, नाशिवंत आहे, तो क्षर पुरुष आहे. आणि महदादींपासून सर्व कार्यरूप प्रपंच सर्व भूतमात्रांना भगवंत क्षरपुरुष असं म्हणतात. क्षर या पहिल्या गणाच्या धातूचे वाहणे, पाझरणे, नाश पावणे असे अर्थ आहेत. इथं भूतमात्र नाश पावणारे असल्यामुळं भगवंतांनी त्यांना क्षरपुरुष असं म्हटलेलं आहे. थोडक्यात सृष्ट्यात्मक सर्व कार्य हे क्षरपुरुष आहे, कारण ते नाशवंत आहे. तद्विपरीत भगवतो मायाशक्ती क्षराख्यस्य पुरुषस्य उत्पत्ती बीजम अनेक संसारी जंतु काम कर्मादि संस्काराश्रय अक्षरः पुरुषः उच्यते. नाशिवंत पुरुषाच्या विरुद्ध तो अक्षर पुरुष. अक्षर पुरुष म्हणजे भगवंतांची मायाशक्ती, क्षरपुरुषाच्या उत्पत्तीचं बीज. तसेच अनेक संसारी जीवांची कामना व कर्म इत्यादी संस्कारांचे आश्रयस्थान आहे, त्याला अक्षरपुरुष असं म्हणतात. क्षरपुरुषाच्या विरुद्ध नाश न पावणारा तो अक्षरपुरुष हा क्षरपुरुषाहून भिन्न आहे व क्षरपुरुषाचे म्हणजे सर्व भूतमात्रांचं कारण आहे. भगवंतांनी त्याला कूटस्थ म्हटलेलं आहे. आचार्य कूटस्थ शब्दाची व्याख्या अशी करतात, कूटस्थः कूटो राशिः इव स्थितः अथवा कूटो माया वंचना जिह्मता कुटिलता इति पर्यायाः अनेक मायादि प्रकारेण स्थितः कूटस्थः संसार बीजानंत्यात न क्षरति इति अक्षर उच्यते.
कूट म्हणजे एखाद्या राशीप्रमाणे जो स्थित आहे, अथवा कूट म्हणजे माया, वंचना, छल, कुटिलता असे त्याचे पर्यायी शब्द आहेत. माया ही सर्व प्रकारची आहे, तिला कूटस्थ असं म्हटलं जातं. संसाराचं बीज अंतरहित असल्या कारणाने ते नाश पावत नाही, म्हणून त्याला अक्षरपुरुष असं भगवंतांनी म्हटलेलं आहे असे आचार्य स्पष्टीकरण देतात. परमात्मा स्वरूपाचे ज्ञान होत नाही तोपर्यंत हा नाश पावत नाही, त्यामुळे त्याला अक्षर असं म्हटलेलं आहे. थोडक्यात सर्व भूत मात्र नाशिवंत आहेत. येथे भूत म्हणजे केवळ पंचमहाभूते नाहीत, तर सारी अष्टधा प्रकृती म्हणजे क्षरपुरुष आहे. आस्तंभ पर्यंत महदादींपासून स्थावरापर्यंत उत्पन्न होणारी व लयाला जाणारी सर्व भूतसृष्टी म्हणजे क्षरपुरुष. याच्या वरची श्रेणी ती अक्षरपुरुषाची. नाशिवंत भूतसृष्टीचा उगम जेथून होतो व ज्यात लयही होतो तो हिरण्यगर्भ अथवा सगुण ब्रह्म हा कूटस्थ अक्षरपुरुष. आणि त्याच्याही वरची कोटी परमपुरुषाची, पुरुषोत्तमाची, ते निर्गुण ब्रह्म. परब्रह्म अथवा निर्गुण ब्रह्म म्हणजे चैतन्याचा अनंत विस्तार. त्या अनंत चैतन्यात पाण्यात भोवरा निर्माण व्हावा त्याप्रमाणे एक केंद्र निर्माण झालं. चैतन्याने स्वीकारलेले हे लहानपण, त्याने आपले अंग चोरून घेतलं, स्वसंकोच करून घेतला. परब्रह्मात एकोहम बहुस्याम प्रजायेय असा संकल्प निर्माण झाला. चैतन्याचे हे ज्ञानस्फुरण म्हणजेच मायेचा स्वीकार. तेथे ज्ञान व अज्ञान एकत्र आलं. चैतन्याला अहमची जाणीव होणे हे ज्ञान आहे, तर आपण बहु व्हावे, विविधतेने नटावे हे कामनेचे स्वरूप हे अज्ञान आहे. चैतन्याने ज्ञानशक्तीचा स्वीकार केला पण अजून विश्वनिर्मिती केली नाही अशी जी स्थिती आहे तो अक्षर पुरुष आहे. गीतेतील क्षर, अक्षर आणि पुरुषोत्तम या संबंधी इतर अध्यायात वेगवेगळ्या शब्दात उल्लेख आलेले आहेत. 15व्या अध्यायात भगवंतांनी क्षर, अक्षर व पुरुषोत्तम असं वर्गीकरण केलेलं आहे. 7व्या, 8व्या व 13व्या अध्यायातही वेगळ्या शब्दात वर्गीकरण केलेले आहे. 15व्या अध्यायात ज्याला क्षरपुरुष म्हटलं त्याला 7व्या अध्यायात अपरा प्रकृती म्हटलं. 8व्या अध्यायात 3ऱ्या श्लोकात त्याला कर्मसंज्ञित विसर्ग हा असं म्हटलं. 4थ्या श्लोकात अधिभूतम क्षरो भाव म्हटलेलं आहे, तर 18व्या श्लोकात त्याचा व्यक्तय हा भूतग्राम असा उल्लेख आलेला आहे. 13व्या अध्यायात क्षरपुरुषालाच क्षेत्र अथवा प्रकृती म्हटलेलं आहे. 15व्या अध्यायातील अक्षरपुरुषाला 7व्या अध्यायात पराप्रकृती म्हटलेलं आहे. 8व्या अध्यायात अव्यक्त पुरुषश्चाधिदैवतम व स्वभावः असं म्हटलेलं आहे, तर 13व्या अध्यायात क्षेत्रज्ञ अथवा पुरुष म्हटलेलं आहे. 15व्या अध्यायातील पुरुषोत्तमाला 7व्या अध्यायात श्लोक 24 मध्ये अव्ययम उत्तमम परम भावः असं म्हटलेलं आहे. 8व्या अध्यायात 18 ते 21 श्लोकामध्ये अक्षर, सनातन, अव्यक्त असं म्हटलेलं आहे. तर चौथ्या श्लोकात अधियज्ञ, तर तिसऱ्या श्लोकात परमम अक्षरम ब्रह्म असं म्हटलेलं आहे. 13व्या अध्यायात त्यालाच 22व्या श्लोकात परमात्मा व परहा पुरुषः असं म्हटलेलं आहे. गीतेत वेगवेगळ्या शब्दात वर्गीकरण जरी केलेलं असलं तरी केवळ तो शब्दभेद आहे. ज्ञानदेव क्षर व अक्षर पुरुषाचे वर्णन करत आहेत. ते सांगतात की संसाररूपी नगरीत या दोनच पुरुषांची वस्ती आहे. संसारावर त्यांनी नगरीचं रूपक केलेलं आहे. नगर म्हटलं की ते माणसाने गजबजून गेलेलं असतं, पण या संसाररूपी नगरात मात्र हे दोनच पुरुष राहतात असा त्यात विरोधाभास आहे. आकाश किती विस्तीर्ण, पण त्यात फक्त दिवस आणि रात्र दोघेच राहतात. तसेच क्षर व अक्षर हे दोनच पुरुष येथे राहतात. संसाररूपी नगरी सुद्धा आकाशासारखीच विस्तीर्ण आहे, पण येथेही हे दोनच पुरुष राहतात. देहादींची उपाधी याने स्वीकारलेली आहे. क्षरपुरुष हा उपाधिगत आहे आणि अक्षरपुरुष हा त्या उपाधीला आधारभूत आहे. अशा प्रकारे हे दोन पुरुष उपाधीने मर्यादित झालेले आहेत. उत्तम पुरुषाबद्दल ज्ञानदेव सांगतात की आणखी एक तिसरा पुरुष सुद्धा आहे, परंतु त्याला या दोन पुरुषांचा सहवासच काय पण नाव सुद्धा सहन होत नाही. एक तर तो लपलेलाच असतो, पण जर का प्रकट झाला तर तो या दोन पुरुषांसह संसाररूपी नगरीच खाऊन टाकतो. सच्चिदानंद घन असा हा तिसरा पुरुष अद्वैत स्वरूप व व्यापक असल्यामुळं याचा अनुभव आला की संसाराचा पट दृष्टीसमोरून लोपून जातो. त्यामुळे ना क्षरपुरुष भासत ना त्याला आधारभूत असणारा अक्षरपुरुष भासत. अशी प्रस्तावना करून ज्ञानदेव सांगतात की या तिसऱ्या पुरुषाबद्दल, उत्तम पुरुषाबद्दल नंतर सांगू असं म्हणून या संसाररूपी नगरीत वस्तीस आलेल्या क्षर व अक्षर या दोन पुरुषांच्या विषयी सांगतात. क्षरपुरुष. क्षरपुरुष हा आंधळा, वेडा व पंगू अशा व्यंगाने युक्त आहे, तर दुसरा निर्व्यंग आहे आणि एका गावात राहत असल्यामुळं त्यांचा संबंध जडलेला आहे. क्षरपुरुष आंधळा आहे कारण त्याच्याकडे ज्ञानदृष्टी नाही. वेडा आहे कारण भ्रमाने तो देहादिकांना मी असं म्हणतो. पांगळा मनुष्य काठीशिवाय चालू शकत नाही, तसाच हा क्षरपुरुष देहादींच्या उपाधीशिवाय काहीच करू शकत नाही. उपाधिरूपी काठी सदैव याच्या हातात असते. संसाररूपी नगरात दिसायला तर हे दोनच पुरुष आहेत, पण सर्व संसार मात्र या दोघांनी ठेचून भरलेला आहे. अशी प्रस्तावना करून ज्ञानदेव पुढे या दोन पुरुषांची लक्षणे सांगत आहेत. क्षर व अक्षर पुरुषाचे सामान्य वर्णन केल्यानंतर ज्ञानदेव 16 ओव्यात क्षराचे स्पष्टीकरण करतात. वास्तविक हा क्षरपुरुष कसा आहे ते 7व्या अध्यायात अष्टधा प्रकृतीच्या रूपात सांगितलं होतं. 13व्या अध्यायात 36 तत्वांच्या क्षेत्राच्या रूपात सांगितलं होतं व आताच्या 15व्या अध्यायातही ऊर्ध्वमूळ वृक्षाच्या रूपकानं सांगितलं ते क्षरपुरुषाचंच वर्णन होतं.
प्रकृतीपासून महत्त्व, अहंकार यांची उत्पत्ती होऊन दगड, माती, गवतापर्यंतची सर्व सृष्टी जे जे काही स्थावर व जंगम निर्माण झाले त्या सगळ्याला क्षरपुरुष असं म्हणतात. जे काही मन व बुद्धीनं जाणलं जातं ते सर्व पंचमहाभूतांनी तयार होऊन नामरूपात्मक झालेलं आहे. ज्ञानदेव पहिलं टांगसाळीचं उदाहरण देतात. टांगसाळीत असंख्य व अनेक प्रकारची नाणी तयार होतात. तशी ही प्रकृती जणू काही टांगसाळ आहे व त्यातून अनेक नामरूपात्मक नानाविध आकाराच्या गोष्टी निर्माण होतात. दुसरं उदाहरण जुगाराचं देतात. मनुष्य जुगारात धन लावतात, त्याप्रमाणे जणू काही काळ जुगार खेळते, त्यासाठी तो सर्व नामरूपी जगत धन म्हणून लावत आहे. अशी ही सर्व नामरूपात्मक सृष्टी म्हणजे क्षरपुरुष आहे. या पुरुषाचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की ही सृष्टी म्हणजेच क्षरपुरुष विपरीत ज्ञानानेच जाणता येतो. कारण यथार्थ ज्ञान झाले तर डोळ्यापुढचा सृष्टीचा पडदा झरकन बाजूला सरला जातो. या पुरुषाचं तिसरं वैशिष्ट्य म्हणजे हा पुरुष प्रतिक्षणी उत्पन्न होतो व नाश पावतो. या क्षरपुरुषावर टांगसाळ व जुगारी मनुष्यासारखेच आणखी एक अरण्याचं रूपक ज्ञानदेवांनी केलेलं आहे. अरण्यात जशी घनदाट झाडे असतात, एकदा त्या अरण्यात शिरकाव झाला की त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही, उलट त्या घोर अरण्यात गुरफटून जायला होतं. ही सृष्टी तशीच घनदाट अरण्यासारखी आहे. ही नामरूपात्मक नाशवंत सृष्टी म्हणजे क्षरपुरुष. एकूण नामरूपात्मक होणे, नाशिवंत असणे, विपरीत ज्ञानाने जाणणे ही क्षरपुरुषाची तीन लक्षणं आहेत. पुढे ज्ञानदेव त्याला पुरुष असं का म्हणतात ते स्पष्ट करतात. ज्ञानदेव क्षराला पुरुष असं का म्हणतात ते सांगत आहेत. पुरुषेते इथे पुरुषः अशी शब्दाची व्युत्पत्ती सांगितली जाते. पुरामध्ये म्हणजे नगरामध्ये झोपतो तो पुरुष. हे सर्व साकार जगत म्हणजे आपल्याला राहायला मिळालेलं नगरच आहे असं चैतन्य समजतेच, पण ते नगर म्हणजेच आपण आहोत असंही समजते. नामरूपात्मक सर्व सृष्टी आपणच आहोत अशी त्याला भ्रांती होते. या भ्रांतीसाठी ते पहिले सिंहाचे उदाहरण देतात. सिंहाने विहिरीत आपलेच प्रतिबिंब पाहावे व डरकाळी फोडणारा दुसरा सिंहच आहे असं मानावं एवढंच नाही, तर प्रतिबिंब म्हणजे दुसरा सिंह आहे अशी कल्पना करून रागाने त्याच्यावर उडी घ्यावी तशा स्वरूपाची भ्रांती चैतन्याला होते. सूक्ष्म पंचमहाभूतांपासून पंचीकरण होऊन स्थूल पंचमहाभूत बनलेली आहेत. प्रत्येक स्थूलभूतात स्वतःचा अर्धा अंश व इतर चार भूतांचा पावपाव हिस्सा असं प्रमाण सांगितलं जातं. पाणी हे स्थूलभूत बनताना जलतत्वाचा अर्धा भाग व पृथ्वी, तेज, वायू व आकाश यांचा पावपाव भाग मिळून बनलेला आहे. म्हणजेच पाण्यात आकाशाचा अंश आहेच, पुन्हा त्यात आकाशाचं प्रतिबिंब उमटतं. हे प्रतिबिंब आभासात्मक असतं. त्या प्रतिबिंबातील आकाश जसं पाण्याशी तादात्म्य करतं त्याप्रमाणे चैतन्य साकार जगताशी तादात्म्य करतं. हा पुरुष स्वतःला जगद्रूप मानू लागतो आणि त्या नगरात आत्मविस्मृतीची गाढ निद्रा घेतो. निद्रेच्या स्वाधीन झाला की मनुष्य घोरतो, बरळतो. ही अज्ञानरूपी निद्रा घेत असताना मी सुखी आहे, मी दुःखी आहे असे त्याचे घोरणे आहे. घोरणे कधी मंदस्वरात तर कधी तारस्वरात असते, पण स्वतःला सुखदुःख रूपी मानणे हे घोरणे मात्र तार स्वरातच असते. अहंता ममता चिकटलेली असल्यामुळं हा मी, हे माझं असे तो त्या अज्ञानरूपी निद्रेत बरळत असतो. पहिल्या श्वासाबरोबरच अहंकार जागृत होतो व गर्भात सोहम म्हणणारा जीव बाहेर आल्यावर कोहम म्हणू लागतो. हळूहळू तो शरीराशी इतका तादात्म्य पावतो की देहोहम असं मानू लागतो. आत्मविस्मृतीच्या निद्रेत मग देहाशी संबंधित सर्व गोष्टी त्या माझ्या अशी त्याची भावना होते. हे माझे आई वडील, मी गोरा, मी अभागी, पुत्र, वित्त, कांता हे सर्व माझे आहेत असं म्हणत तो त्या स्वप्नातील स्वर्ग संसारादी अरण्यात भोवंडत राहतो. अशा स्वरूपाची त्याची ही अज्ञान निद्रा असते, म्हणून त्याला पुरुष असं म्हणतात. येथपर्यंत ज्ञानदेवाने स्पष्ट केलं की चैतन्य हे क्षराशी एकरूप झालेलं आहे व क्षररूपी नगरीत झोपलेलं आहे, म्हणून त्याला पुरुष असं म्हणायचं. पुढे ज्ञानदेव त्याला क्षर असं का म्हणायचं ते स्पष्ट करतात. ज्ञानदेवाने क्षर पुरुषाला पुरुष असं का म्हणतात ते स्पष्ट केलं की देहरूपी पुरात म्हणजे नगरात झोपतो तो पुरुष, हा अर्थ पुरुष येते इति पुरुषः या व्युत्पत्तीवरून सिद्ध झाला. पुरुष शब्दामध्ये पुर म्हणजे नगर आणि श हे शी म्हणजे झोपणे या धातूवरून मानलेलं आहे. पण पुरुष नामामध्ये तालुस्थानीय श न येता मूर्धास्थानीय श हा वर्ण आलेला आहे. त्याचं स्पष्टीकरण निरुक्त या व्युत्पत्ती शास्त्रानं दिलेलं नाही. पुरुष शब्दाची दुसरी व्युत्पत्ती, नगरात झोपतो म्हणून तो जसा पुरुष आहे त्याप्रमाणेच ज्ञानदेव दुसरी एक व्युत्पत्ती सांगतात की जे तो वस्तुस्थिती पुरता म्हणून आली पुरुषता. पुरुष शब्दामध्ये पुर म्हणजे पूर्ण करणे हा धातू मानला तर जीव हा आत्मस्वरूपाने पूर्ण आहे म्हणूनही त्याला पुरुष असं म्हणता येतं असं ज्ञानदेव सांगतात. अर्थात याही व्युत्पत्तीत श या मूर्धास्थानीय श वर्णाची व्यवस्था लावली गेलेली नाही. एकूण आत्मरूप परिपूर्ण आहे. पुरुष शब्दामध्ये पुर म्हणजे पूर्ण करणे असा धातू आहे. तो क्षेत्रज्ञ परिपूर्ण असल्यामुळं त्याला पुरुष असं म्हणतात. देहरूपी नगरात झोपतो व तो परिपूर्ण असल्यामुळं त्याला पुरुष असं म्हणतात असे दोन अर्थ या व्युत्पत्तीमधून सिद्ध झाले. त्या पुरुषाला क्षर का म्हणायचं? क्षर धातूचा अर्थ आहे नाश पावणे. प्रकृतीपासून जे जे काही निर्माण होते ते ते सर्व नाशिवंत असल्यामुळं क्षर सर्वाणी भूतानी, सर्व भूतेही क्षर व त्यात वास करणाऱ्या कूटस्थ चैतन्याला अक्षर असं भगवंतांनी म्हटलं होतं. ज्ञानदेव सांगतात की सर्व सृष्टी ही क्षर आहे व आत्मा तिच्याशी एकरूप होतो. त्या चैतन्याला आत्मविस्मृती झाल्यामुळं ते तिच्याशी तादात्म्य पावते. त्यामुळे जडसृष्टीत हालचाल निर्माण झाल्यासारखी भासते. मग देह निर्माण होतात, लयाला जातात, त्याबरोबर आत्मा सुद्धा निर्माण होतो व लयाला जातो असं भासू लागतं. क्षर नसून सुद्धा क्षरपणाचा आळ त्याच्यावर येतो, म्हणून त्याला क्षरपुरुष असं म्हणतात. ज्ञानदेव सांगतात की क्षेत्रज्ञालाच जीव अशी संज्ञा दिलेली आहे. तो आत्माच अथवा क्षेत्रज्ञ क्षरपुरुष या नावानं संबोधला जातो असं त्याने संस्कृत व्युत्पत्ती शास्त्रानुसार स्पष्ट केलं आहे. हा क्षरपुरुष कसा विकारी भासतो ते ज्ञानदेव चंद्राच्या प्रतिबिंबाचे उदाहरण देऊन स्पष्ट करतात. खळखळ वाहणाऱ्या झऱ्याच्या पाण्यात चंद्रिकेचे प्रतिबिंब पडले की ती पण हेलकावे खाते. तसाच क्षरपुरुष देहोपाधीच्या विकारामुळे मी सुखी मी दुःखी असा हिंदकळत राहतो. आता झऱ्यातील पाणी आटलं की प्रतिबिंब नाहीसं झालं की ती चंद्रिका नाश पावली असं भासतं. त्याप्रमाणे हा क्षरपुरुष सुद्धा उपाधीच्या नाशाने नाहीसा झाला असं वाटतं. उपाधीच्या योगाने क्षणभंगुरत्व प्राप्त करणारा नाशिवंत असा हा औपाधिक पुरुष म्हणजे उपाधीच्या आश्रयाने राहणाऱ्या पुरुषाला क्षर हे नाव आलेलं आहे. अशा प्रकारे सर्व जीव चैतन्य हे क्षरपुरुष आहे. ज्ञानदेवांच्या टीकेत लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे त्यांनी क्षेत्र व क्षेत्रज्ञ या दोघांचाही समावेश क्षरपुरुषातच केलेला आहे. आता पुढे ज्ञानदेव अक्षर पुरुषाचं वर्णन करणार आहेत. तो भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.